जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो एक करेक्शन करायची होती मला. आता मागे मी जे व्हिडिओ टाकले होते HL Autohub लोणीकंद पुणे यांचे, तर मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून जो होतो चुकीचा नंबर त्यांचा तो जो तो शेअर झाला होता. तर मित्रांनो तुमच्यापैकी हा व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिला असेल जो मी आता हा अपलोड करतोय. तर फक्त एक करेक्शन करायचं होतं की त्यांचा जो नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतो तो जो आहे तो बरोबर नंबर आहे. मागचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला होता त्यामध्ये तो नंबर चुकीचा होता, त्यामुळे तो व्हिडिओ मी प्रायव्हेट केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघा पूर्ण परत एकदा आणि तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कसं आहे आणि कसं आहे मित्रांनो, HL ऑटोवर गुढीपाडवा सध्या चांगले ऑफर चालू आहेत. तुम्हाला इंट्रा गाडी एकदम कमीत कमी जे ते डाऊन पेमेंट करून तुम्हाला इंट्रा गाडी भेटते. त्याचबरोबर अशा बऱ्याचशा अशा ऑफर आहेत त्यांच्या. तुम्ही जर भाड्याने रेंटने राहत असाल पुण्यामध्ये किंवा कुठेही तुमचं गावाकडे वगैरे स्वतःचं घर असेल भावाच्या नावावर किंवा वडिलांच्या नावावर तरी चालेल मित्रांनो. किंवा तुमचं TR licence असेल, तुमच्याकडे एखाद्या गाडी ऑलरेडी असेल ज्याचे तुम्ही हप्ते भरताय रेग्युलर, तर असं पण जर तुमच्याकडे केस असेल लोनची तर तुम्हाला लोन जे ते इझी भेटेल इथे HL ऑटोवर. बाकी अधिक माहितीसाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलेलो HL ऑटोहबला. तुम्ही स्टार्टिंगला गाड्या पाहिल्याच असतील, तर चांगल्या अशा गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत आणि आपण पहिल्यापेक्षा चांगली ऑफर देतोय मित्रांनो गाड्यांवर. तर ती ऑफर काय तुम्ही जाणून घ्या. आधी मी तुम्हाला गाडी दाखवतो. इंट्रा V10 पाहू शकता, कंडिशन एक नंबर आहे. MH 16 अहमदनगरची गाडी असणार आहे. व्हाईट कलर मधून गाडी आहे. गाडी साईड प्रोफाईल वगैरे पाहू शकता, एक नंबर आहे. तुम्हाला एकदा कॅबिन बी दाखवतो मी इंट्राचं. इंट्राचं कॅबिन पाहू शकता, डॅशबोर्ड, सीट वगैरे ठीकठाक कंडिशन मध्ये कॅबिन आहे. आता ही एकदम ऑफरमध्ये गाडी, मी तुम्हाला सांगतो काय ऑफरमध्ये गाडी असेल. ओपन बॉडी राहील गाडी.
तर मित्रांनो, इंट्राची V10 गाडी आहे. मॉडेल जर पाहिलं तर 2020चं मॉडेल आहे, नोव्हेंबर महिन्यातलं. आणि पेपर मित्रांनो तुम्हाला एकदम पूर्ण फुल भेटणार आहे. तर मित्रांनो, इन्शुरन्स जर पाहिला तर तुम्हाला जानेवारी 2025 पर्यंत भेटणार आहे आणि फिटनेस जे ते जानेवारी 2026 पर्यंत भेटणार आहे. त्यामुळे पेपर एकदम पूर्ण असे भेटणार आहेत गाडीचे. बाकी मी तुम्हाला मॉडेल सांगितलेलं आहे 2020 नोव्हेंबरमधलं. पैसे आपण लावलेले आहेत 4,50,000, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्ही इथं आले की त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून. आपल्या प्रेक्षकांसाठी HL Autohubवर खास असा डिस्काउंट तुम्हाला भेटेल मित्रांनो. आणि बाकी मी तुम्हाला ऑफरबद्दल सांगितलं होतं. आता तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असेल इथले HL Autohubचे, तर तुमच्या लक्षात असेल आपण ही इंट्रा गाडीवर मित्रांनो लोन जर पाहिजे करून द्यायचं असेल तर जवळपास 40,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल असं सांगायचो. पण मित्रांनो, आता या गाडीवर फक्त आणि फक्त 30,000 रुपये तुम्ही जिथे डाऊन पेमेंट करून इंट्रा V10 गाडी घरी घेऊन जाऊ शकता. म्हणजे आता आम्ही 2020च्या मॉडेलची किंमत लावली 4.5 लाख रुपये, ऑन टेबल निगोशिएबल राहील. जी काय तुम्ही इथं आल्यावर किंमत ठरेल त्या ठरलेल्या किमतीमध्ये फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करायचे. आणि लोनसाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट्स असतील, म्हणजे जे बेसिक डॉक्युमेंट्स असतात, Aadhaar card, PAN card, light bill वगैरे. आणि त्याचबरोबर मित्रांनो लायसन असेल तर चांगलंच आहे, TR licence, आणि लायसन नसलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि बाकी जर तुम्ही भाड्याने जरी राहत असाल, इथं पुण्यामध्ये भाड्याने राहत असाल तरी तुम्हाला लोन करून देऊ. तुमचं गावाकडे घर वगैरे असेल स्वतःचं, तुमच्या नावावर किंवा तुमच्या भावाच्या किंवा वडिलांच्या नावावर जरी असेल तरी काय प्रॉब्लेम नाही. गावाकडे घर असेल स्वतःचं तरी आपण लोन करून देऊ. इथं पुण्यामध्ये तुम्ही भाड्याने राहत असाल तरी लोन होईल मित्रांनो. अशी स्पेशल ऑफर जी येते HL Autohubवर आहे. बाकी जर तुम्ही पाहिलं दुसऱ्या डीलरकडे गेला तर तुमचं स्वतःचं घर वगैरे नसेल तर लोन करून देत नाही ते सहसा. तर इथं तसं काही नाही मित्रांनो. तुम्ही भाड्याने जरी पुण्यामध्ये राहत असाल, गावी स्वतःचं घर असेल तरी लोन होईल मित्रांनो. तुम्ही बिंदास डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन या. आणि मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करा. HL Autohub जर पाहिलं तर पुणे नगर हायवेला आहे मित्रांनो यांचं शोरूम. लोणीकंदच्या अलीकडे 1 किलोमीटर अलीकडे HP petrol पंपच्या शेजारी HL Autohub डावीकडे दिसेल तुम्हाला नगरच्या दिशेने जाताना. लोणीकंदच्या अलीकडे मित्रांनो 2 किलोमीटर. बाकी त्यांचा पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट HL Autohubवर याल. बाकी नंबर तर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर फोन करा आणि लवकरात लवकर या. फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही इंट्रा V10 गाडी घरी घेऊन जाऊ शकता. तर चला मित्रांनो, आपण पुढची गाडी पाहू. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL Autohubला भेट द्या. पुढची गाडी पण पाहू शकता, इंट्रा V10 असणार आहे मित्रांनो. HL Autohubवर तुम्हाला इंट्राचे चांगले मॉडेल पाहायला भेटतात. त्यांच्याकडे इंट्रा 10 V10 मध्ये भरपूर असे मॉडेल आहेत. V30 पण बऱ्याच गाड्या आहेत त्यांच्याकडे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला इंट्रा गाडी पाहिजे असेल तर डोळे झाकून HL Autohubला भेट द्या. आता या गाडीबद्दल सांगतोय मी, चाकराची गाडी आहे, सातारची गाडी मित्रांनो. कंडिशन पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी सुद्धा. तिचं पण कॅबिन दाखवतो तुम्हाला मित्रांनो. इथं कंपनी शेजारी, कंपनी म्हणजे फॅब्रिकेशनचं दुकान आहे, तर त्यामुळे आवाज येत असेल तर इग्नोर करा तुम्ही.
बाकी मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. इंट्रा V10 आहे, MH 11 साताराची गाडी आहे, डिसेंबर 2020चं मॉडेल आहे मित्रांनो हे. आणि हिची किंमत पण आपण मित्रांनो 4.5 लाख रुपयेच कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून HL Autohubला भेट द्या. बाकी लोन वगैरे सगळ्या गाड्यांवर होईल, ऑल महाराष्ट्र आपण लोन करून देतो मित्रांनो गाड्यांवर. बेसिक डॉक्युमेंट्स लागतात, जास्त काही नाही. आणि तुम्ही भाड्याने जरी राहत असाल, गावाकडे स्वतःचं घर असेल तरी पण बिनधास्त या कागदपत्र घेऊन आपण तुम्हाला लोन करून गाडी घेऊन देऊ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर या. आणि प्रत्येक गाडी तुम्ही इथून कुठली बी गाडी घेतली तर तुम्हाला टॉमी जॅक पाना त्या गाडीसोबत भेटणारच, म्हणजे गाडीसोबत नसला तरी ते देणार तुम्हाला सेपरेट. बाकी चला आपण पुढची गाडी पाहू. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटाची एस गोल्ड असणार आहे आणि CNG plus model आहे, 3 टाक्यावालं. तुम्हाला माहित असेल हिचा आपण खास ऑफर देणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण गाडी होती, पण यावेळेस आपण चांगली ऑफर ठेवलेली आहे गाडीवर, जेणेकरून गाडी जाईल लगेच. तर 3 टाक्यावाली असते, तुम्हाला माहित असेल, एकदा टाकी फुल केली की 1200 किलोमीटर गाडी चालते. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याची गाडी आहे. बाकी बॉडी जर पाहिली तर फुल पॅक बॉडी आहे. गाडी घ्या, कंपनीला लावा, एखादा ड्रायव्हर ठेवा, किंवा तुम्ही स्वतः जरी चालवली ना तरी महिन्याला मित्रांनो तुम्हाला चांगला असं इन्कम जे आहे ते चालू होईल गाडीपासून. बाकी तुम्हाला माहितच आहे, असं फुल पॅक बॉडीवाल्या ज्या गाड्या असतात ते लॉजिस्टिक कंपनी म्हणा, कुरिअर कंपनी म्हणा, अशा ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या लागतात मित्रांनो मंथली बेसिसवर. तर तुम्ही तिथे गाडी जॉईन करून चांगली बक्कळ अशी कमाई करू शकता. तर मी आता तुम्हाला डिटेल सांगतो गाडीची काय, त्याआधी मी तुम्हाला जरा गाडी आतून दाखवतो, कारण नवीनच गाडी आहे, एकदम बघून घ्या. सीटांचं अजून प्लास्टिक वगैरे पण उतरलेलं नाही. डिजिटल असतो मित्रांनो स्पीडोमीटर. बॉडी पण चांगली अशी बनवलेली आहे मित्रांनो, जवळपास 50-60 हजार रुपयाची बॉडी असेल. बाकी चला मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो आणि स्पेशल ऑफर काय ती सांगतो. तर टाटाची एस गोल्ड आहे, CNG plus model आहे, 3 टाके असतात. एकदा मित्रांनो टाकी फुल केली की 300-350 किलोमीटर गाडी चालते 1200 रुपयामध्ये, त्यामुळे चांगली खिशाला अशी परवडते. त्याचबरोबर सिटीमध्ये चालवण्यासाठी एकदम भारी गाडी आहे. तर मॉडेल जर पाहिलं तर ऑगस्ट महिन्यातले 2022 ऑगस्ट महिन्यातली गाडी आहे. सगळे पेपर क्लिअर असतील मित्रांनो गाडीचे. गाडीवर लोन पण आपण करून देऊ. गाडीची किंमत आपण कोट केलेली आहे 4,60,000 रुपये. ऑन टेबल हिचे पण पैसे निगोशिएबल राहील. व्हिडिओ पाहून आलोय सागर भाऊचा असं सांगा, जेणेकरून तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटेल गाडीवर. त्याचबरोबर मित्रांनो लोन आपण जर पाहिलं तर 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितलेलंच आहेत, एकदम बेसिक असतात. तुम्ही भाड्याने जरी राहत असाल तरी आपण तुम्हाला लोन करून देऊ, त्याबद्दल तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. एकदा इथे या मित्रांनो, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून गाडी चालवून वगैरे बघा, टेस्ट राईड करा. समोरासमोर बसलं की आपण तुम्हाला नक्की चांगल्या किमतीची ती गाडी देण्याचा प्रयत्न करू. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर HL ऑटोहबचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL Autohubला भेट द्या मित्रांनो. बाकी चला आपण पुढची गाडी पाहू. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, मोस्ट डिमांडिंग गाडी असते. इंट्रा V30 model आहे, MH 22चं पासिंग राहील. परभणी साईडची, परभणी लातूर त्या साईडच्या लोकांना कसं आहे मित्रांनो, लाकडी बॉडीमध्ये जे गाड्या असतात त्या पाहिजे असतात. काही जणांचे कमेंट बी असतात की आम्हाला लाकड बॉडीमध्ये गाडी असेल तर दाखवा. बघू शकता आतून गाडी एकदम नवीन आहे, सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही मित्रांनो.
चला आता मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो गाडीची. तर इंट्रा V30 आहे, MH 22चं पासिंग राहील, व्हाईट कलरमधून गाडी आहे. बॉडी जर पाहिली तर लाकडी बॉडी आहे मित्रांनो. जून 2021चं मॉडेल आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला पेपर दाखवतोय गाडीचे, पेपर पूर्ण क्लिअर आहेत, फार नवीनच पेपर आहेत. इन्शुरन्स पाहिला तर 9 जानेवारी 2025 पर्यंत इन्शुरन्स आहे. फिटनेस पाहिला तर 23 जानेवारी 2026 पर्यंत फिटनेस आहे गाडीचा मित्रांनो. त्यामुळं एकदम पेपर नवीनच आहेत गाडीचे. आणि किलोमीटर पण पाहिलं तर फक्त 29,200 किलोमीटर गाडीची येते चाललेली मित्रांनो. एकदम नवीन अशी गाडी आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, मालकाने चांगली अशी गाडी ठेवलेली आहे, एकदम मिंट कंडिशनमध्ये गाडी आहे. बाकी मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. 6 लाख रुपये आपण किंमत कोट केलेली आहे गाडीची, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. जून 2021चं मॉडेल आहे, परत ऐका. आणि पैसे 6 लाख रुपये जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि डाऊन पेमेंट फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर आम्ही तुम्हाला गाडी देतोय. त्यामुळे गाडी तुम्हाला आवडली असेल, इंट्रा V30 पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. खाली पत्ता बी टाकलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की गुगल मॅप तुम्हाला बरोबर आणून सोडेल इथं. बाकी मनात काही कुठलेही प्रश्न असतील तर खाली नंबर दिसतोय, त्यावर बिनधास्त फोन करा. एक ऑफिस टाईमामध्ये फोन करा त्यांना मित्रांनो, म्हणजे 10 ते 6च्या दरम्यान. बाकी चला आपण पुढची गाडी कव्हर करू. तर मित्रांनो पुढची बजेटमध्ये गाडी पाहू शकता. ज्यांचं बजेट 2.5-3 लाख रुपयाच्या दरम्यान असतं त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. मेगा एक्सेल आहे, पाहू शकता गाडी. MH 23चं पासिंग राहील, व्हाईट कलरमध्ये चांगली गाडी मित्रांनो. ग्राफिक्स वगैरे साईडला बघू शकतात. 40 हॉर्स पॉवरचं इंजिन असतं गाडीमध्ये, चांगलं ताकदवालं. बाकी डिझेल गाडी असणार आहे, ओपन बॉडी असणार आहे, पाळणा बॉडी वगैरे पाहू शकता ओपन. टायर बी चांगल्या कंडिशनमध्ये मित्रांनो. बाकी या गाडीचं स्पेशालिटी म्हणजे 2018ची गाडी असल्यामुळे या गाडीमध्ये युरिया वगैरे तसलं काही लागत नाही मित्रांनो. म्हणजे BS4 model आहे, सेन्सर वगैरे तसलं काही झंझट नाही गाडीला. त्यामुळे मस्त अशी रॉ गाडी जी येते, काही कस्टमर बघत असतात तर त्यांच्यासाठी बघू शकता बॉडी वगैरे अशी कंडिशनमध्ये. आतून बी गाडी ठीकठाक आहे, बघून घ्या. डॅशबोर्ड वगैरे सीटं बिटं चांगले आहेत, एकदम रॉ अशी गाडी आहे. मी आता डिटेल काय ती सांगतो तुम्हाला. ऑगस्ट 2018ची गाडी मित्रांनो. आणि आपण या गाडीवर लोन वगैरे पण करून देऊ तुम्हाला मस्तपैकी. त्याचबरोबर पेपर पण क्लिअर आहेत मित्रांनो गाडीचे, पूर्ण नवीनच पेपर आहेत, एकदम फ्रेश पेपर आहेत गाडीचे. आणि पैसे जर पाहिले तर 3,20,000 रुपये डिमांड करतोय आपण, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून, चांगला एक तुम्हाला डिस्काउंट पण जो तो स्पेशल दिला जाईल याच्या लॉटॉपवर. बाकी गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, 3,20,000 रुपये डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL Autohubला भेट द्या. मित्रांनो पुढची आणि शेवटची गाडी बघू शकता, मॅग एक्सेल गाडी मित्रांनो, MH 45चं पासिंग आहे, ब्राऊन कलरमध्ये. आताच आपण व्हाईट कलरमध्ये पाहिली होती. काही जणांना स्पेशल लिमिटेड एडिशनवाला कलर पाहिजे असतो ब्राऊन, तर तो पण आहे आपल्याकडे अवेलेबल. बाकी हिची डिटेल सांगतो मी तुम्हाला, कॅबिन दाखवत नाही. आता आपण जी पाहिली ना मित्रांनो मॅग एक्सेल, सेम तसंच कॅबिन आहे या गाडीचं पण.
बॉडी वगैरे पाहू शकता, ओपन बॉडी पाळण्यासहित. बाकी मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो गाडीचे. त्याआधी मॉडेल मी सांगतो, जुलै 2019चं मॉडेल राहील मित्रांनो. पेपर या गाडीचे पण फ्रेश असतील आणि पैसे आपण पाहिलं तर 3.5 लाख रुपये कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन वगैरे करून देऊ मित्रांनो गाडीवर. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये कळवा. आजच्या व्हिडिओत मित्रांनो मी तुम्हाला ही एक इंट्रा दाखवली होती, स्पेशल आपण ऑफरवाली इंट्रा V10, 4.5 lakh रुपये ऑन टेबल निगोशिएबल. फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता ही. बाकी तिथे एक कोपऱ्यात बी इंट्रा V10 पाहिली होती मित्रांनो, MH 11 सातारची. आता आपण ही MX XL cover केली. त्याचबरोबर मी तुम्हाला एक V30 पण दाखवलेली बघा. ही V30 पण मित्रांनो 2021ची गाडी फक्त 6 लाख रुपयाला विकतोय आपण आणि 50,000 रुपये डाऊन पेमेंट असेल तर तुम्हाला ही गाडी पण आपण करून देऊ. ही एक गाडी मित्रांनो फक्त 25,000 चाललेली CNG गाडी, CNG plus 3 टाक्यावाली. एखाद्या कंपनीला वगैरे लावून मित्रांनो चांगलं तुम्हाला महिन्याचं इन्कम चालू होईल गाडीसोबत. बाकी ही पण मित्रांनो ऑफरमध्ये 30,000 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला भेटेल. ती एक मेगा एक्सेल कव्हर केलेली आहे आपण. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल की लगेचच मित्रांनो दिलेल्या नंबरवर फोन करा आणि HL ऑटोला लवकरात लवकर भेट द्या. लोन आपण करून देतो मित्रांनो सगळ्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात. तुम्ही भाड्याने वगैरे राहत असाल तरी पण मित्रांनो आपण लोन करून देऊ. गावाकडे स्वतःचं घर वगैरे असेल तर, त्याचबरोबर लायसन वगैरे असेल तर चांगलंच आहे, नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही. तर अशा ऑफर आहेत मित्रांनो. बाकी काही क्वेरी असतील मनामध्ये तुमच्या, काही प्रश्न असतील, नंबर दिला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून अजून आपल्याला बऱ्याच गाड्या कव्हर करायच्या आहेत मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.